तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ समाज कल्याण विभाग भरतीमार्फत घेण्यात आलेला आज झालेला पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहावायचा आहे व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी माहिती सतत मिळत राहील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहूया प्रश्न क्रमांक पहिला, विनायक गजानन कानेटकर यांचे टोपण नाव कोणते? दिलेल्या पर्यायापैकी विनायक गजानन कानेटकर यांचे टोपण नाव. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन रामशास्त्री हे विनायक गजानन कानेटकर यांचे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, हट्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? हट्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. तर पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक नम्र हा शब्द हट्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, राधारमण हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? राधारमण हे दिलेल्या पर्यायापैकी कोणाचे टोपण नाव आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार कृष्ण पांडुरंग लिमये यांचे राधारमण हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमांमध्ये आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य खालीलपैकी कोणत्या कलमांमध्ये दर्शविलेले आहेत? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य राहील. कलम एकावन्न ए या कलमांमध्ये भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य समाविष्ट आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र राज्यामधून वाहणारी खालीलपैकी नदी कोणती? मित्रांनो, दिलेल्या पर्यायापैकी महाराष्ट्र राज्यातून वाहणारी नदी ओळखायची आहे. तर ऑप्शन क्रमांक चार पूर्णा ही नदी महाराष्ट्र राज्यामधून वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक सहावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यात झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर मित्रांनो पहा, ऑप्शन क्रमांक दोन जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक सातवा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोठे झाली? खालीलपैकी अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन मेरठ या ठिकाणी अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
प्रश्न क्रमांक आठवा, दौलताबादचा किल्ला खालीलपैकी कोणत्या वर्षी जिंकण्यात आला? दिलेल्या पर्यायापैकी दौलताबादचा किल्ला कोणत्या वर्षी जिंकण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा मित्रांनो, सोळाशे तेहतीस या वर्षी दौलताबादचा किल्ला हा जिंकण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक नववा, भारतीय संविधानातील कोणत्या भागात नागरिकांचे मूलभूत हक्क आहेत? भारतीय संविधानातील कोणत्या भागात नागरिकांचे मूलभूत हक्क आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक संविधानाचा भाग तिसरा, या तिसऱ्या भागामध्ये नागरिकांचे मूलभूत हक्क समाविष्ट केलेले आहेत. प्रश्न क्रमांक दहावा पहा मित्रांनो, विलीनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? दिलेल्या पर्यायापैकी विलीनीकरण हे काय आहे? तर मित्रांनो, विलीनीकरण म्हणजेच एकत्रीकरण करणे असे होय. पहा प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणता दिवस पंचायत दिन म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस पंचायत दिन म्हणून साजरा केला जातो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक चोवीस एप्रिल हा दिवस पंचायत दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारावा, तलाठी यांच्यावर कोणाचे जवळचे नियंत्रण असते? खालीलपैकी तलाठी यांच्यावर कोणाचे जवळचे नियंत्रण असते? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक मंडळ अधिकारी यांचे तलाठी अधिकाऱ्यावर जवळचे नियंत्रण असते. पहा प्रश्न क्रमांक तेरावा, राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? खालीलपैकी राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य राहील, राज्यपाल हे राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती करतात. पहा प्रश्न क्रमांक चौदावा, भारतासाठी वस्तू व कर म्हणजे जी एस टीची संकल्पना कोणी मांडली? भारतासाठी वस्तू व कर म्हणजेच जी एस टीची संकल्पना खालीलपैकी कोणी मांडली? तर मित्रांनो पहा ऑप्शन क्रमांक एक विजय केळकर यांनी भारतासाठी वस्तू व कर म्हणजेच जी एस टीची संकल्पना मांडलेली आहे.
प्रश्न क्रमांक पंधरावा, औदुंबर हे पुस्तकाचे नवीन गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? औदुंबर हे पुस्तकाचे नवीन गाव खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो पहा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सांगली या जिल्ह्यामध्ये औदुंबर हे पुस्तकाचे नवीन गाव स्थित आहे. पहा प्रश्न क्रमांक सोळावा, गोवा या राज्यात एकूण किती विधानसभा सदस्य संख्या आहे? गोवा या राज्यामध्ये एकूण किती विधानसभा सदस्य संख्या आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन एकूण विधानसभा सदस्य संख्या चाळीस गोवा या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक सतरावा, समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन उत्तराखंड हे राज्य समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, जागतिक क्षयरोग दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक क्षयरोग दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक चोवीस मार्च या दिवशी जागतिक क्षयरोग साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? उचित या शब्दाचा दिलेल्या पर्यायापैकी विरुद्धार्थी शब्द. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन अनुचित हा शब्द उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. पहा प्रश्न क्रमांक वीसवा, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बिहू हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आसाम या राज्यामध्ये प्रामुख्याने बिहू हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.